मुंबईकरांसाठी आणि ती सुद्धा चिंतेची. मुंबईमध्ये हवेचा दर्जा हा दिवसेंदिवस खराब होत आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रचंड प्रदूषण वाढलंय आणि त्यामुळे दररोज विषारी धुरक्यांची चादर सुद्धा पसरलेली आहे. बोरिवली, मालाड, माझगाव, कुलाबा, वरळी आणि भायखळ्यामध्ये हवेचा गुणवत्ता निर्देशांक 250च्या पार पोहोचलेला आहे आणि त्यामुळे सर्दी, खोकला आणि श्वसनाचे आजार बळावण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे नागरिकांनी प्रकृतीची काळजी घ्यावी असं आवाहन पालिका प्रशासन करते. तर नागरिकांनी कशी काळजी घ्यायची ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुलांना फ्लू आणि निमोनियाची लागण होऊ शकते, त्यामुळे बाहेर पडताना मास्क वापरा, मुलांसाठी उबदार कपडे वापरा, ताजे आणि गरम तसंच शिजवलेलं अन्न खा, धुक्यामध्ये बाहेर जाणं टाळा. ॲलर्जी आणि दम्याच्या रुग्णांनी घराबाहेर पडणं टाळावं. बाहेर पडताना कान, नाक आणि डोळे, डोकं झाकून घ्यावं. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी, पाहूयात.
गेल्या काही दिवसांपासून मुंबईतल्या हवेतलं प्रदूषण हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा बनलाय. आठवडाभरापासून मुंबईतल्या वातावरणामध्ये झालेले बदल आणि हवेच्या गुणवत्तेमध्ये झालेले बदल यामुळे या सगळ्या संदर्भात सातत्यानं चर्चा सुरू झाली आहे. आपण पाहू शकतो मुंबईतल्या हवामानामध्ये झालेल्या बदलांमुळे नागरिकांना अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. काल प्रशासनाकडनं जी माहिती समोर आली आहे त्यानुसार मुंबईच्या हवेची गुणवत्ता ही खालावली असून AQI हे जे मानक आहे त्यामध्ये 250च्या वर मुंबईच्या हवेच्या गुणवत्तेच्या संदर्भातला आकडा गेलेला आहे. यामुळे मुंबईकरांना मोठ्या प्रमाणात तब्येतीला आणि एकंदर आजारांना सामोरं जावं लागत असून सर्दी, खोकला आणि श्वसनाचे आजार यामुळे बळावण्यास सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष सह मी ओम देशमुख, झी मीडिया, Mumbai.
Zee 24 taas.